नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय घडामोड, भाजपच्या 6 आमदारांचे विधान परिषदेचे सदस्यत्व रद्द, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. विधानसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंसह 6 आमदारांची विधान परिषदेची आमदारकी आता रद्द करण्यात आली आहे. याबाबत महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयातून अधिसूचना जारी करण्यात आली आहे. यामध्ये चंद्रशेखर बावनकुळेंसह प्रवीण दटके, आमशा पाडवी, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर यांचा देखील समावेश आहे. नियमावेळी एका वेळी एका व्यक्तीस दोन्ही सभागृहाचे सदस्य होता येत नाही, त्यामुळे यांचे विधान परिषदेचे सदस्यत्व रद्द झालेले आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.